10-10 रुपयाला मंगळसूत्र आहे बघा. हे सगळे 25-25 रुपयाला आहेत हे मंगळसूत्र. ते बघा, मंगळसूत्राचे भरपूर कलेक्शन आहे तिथे, सुंदर कलेक्शन. 15 रुपयाला पीस. हे बघा, 20-20 रुपयाला नेकलेस आहे ते. 60 रुपये, 70 रुपयाला बघू शकता डायमंडचं सुंदर नेकलेस आहे, मोती आणि डायमंडमध्ये. वेल्वेटचे बँगल आहे 165 रुपयाला. आणि बघा, हे बघा, 100-100ला आहे तिथे नेकलेस. हे बघा, हत्तीचे किती सुंदर वाटतात बघा. कळस आहे याच्यामध्ये, नवरा नवरी आहे. आणि हे कुंदनचे आहेत, हे पण कॉपरचे आहेत. हे बघा, 35 रुपयाला कडे आहेत हे. हे बघा, हे 100-100ला आहेत. मस्त डिझाईन आहे, एकदम सुंदर डिझाईन. हे बघा, कळीवाले पण छान वाटतात एकदम.
120 रुपये.
120ला?
ये 100 रुपये.
100 रुपये का? बापरे, 150 रुपयाला हा नेकलेस. डायमंड किती सुंदर चमकत आहे त्याचे. हे बघा, किती सुंदर आहेत पर्स, किती मस्त आणि सुंदर आहेत पर्सेस. भरपूर व्हरायटी आहे बघा याच्यात. 20 रुपयाला हे 50 रुपयाला कडे आहेत, 90 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये 6 बांगडीचे सेट येते बघा. 200मध्ये 24 पीस, चांगल्या क्वालिटीचे क्लिप्स आहेत हे. हे पण हे 300 आहेत ना. हे सगळे दुल्हन सेट आहेत. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी आलेले आहे भुलेश्वरला आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भुलेश्वरचा jewellery मार्केट दाखवणार आहे, जो अगदी भाजी मार्केटसारखाच असतो. म्हणजे खूप मोठा मार्केट आहे इथे, भुलेश्वरमधला सगळ्यात मोठा मार्केट आहे हा BMC market. तर BMC मार्केटमध्ये तुम्हाला अगदी 5 रुपयापासून सगळे jwellery मिळतील. मंगळसूत्र असतात, कानातले वगैरे सगळ्या प्रकारचे A to Z jewellery मिळतील. काही दुकानं इथे रिटेलमध्ये आहेत, पण बहुतेक दुकानं सगळे होलसेलमध्ये असतात. तर दाखवते तुम्हाला आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे इथे ज्वेलरीज आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. तर या मार्केटमध्ये येण्यासाठी तुम्हाला यायचं आहे मस्जिद बंदरला. मस्जिद बंदर स्टेशनवरून 20 मिनिटं चालत यावं लागतो, सरळ सरळ चालत यावं लागतो. म्हणजे मस्जिद बंदर स्टेशन वेस्टला उतरलेत ना, तर तिथून सरळ चालत आलेत ना, तर विचारत विचारत यायचं की bhuleshwar market कुठं आहे. तर कोणीही सांगतं, म्हणजे अगदी स्टॉलवाले किंवा नॉर्मली जे असतात ना रस्त्यावर कोणीही, तर ते सांगतात की भुलेश्वर कुठे आहे ते. आणि CSTवर येत असाल तर CSTवरून बसेस असतात किंवा टॅक्सीने पण नॉर्मली अगदी 50 रुपयामध्ये वगैरे सोडतात इथे. तर असं तुम्ही इथे मार्केटला पोहोचू शकता. आणि इथे सुरती हॉटेल आहे मेन, तर त्या हॉटेलच्या समोरच हा BMC market आहे. BMC market सगळ्यात मोठा मार्केट, म्हणजे ओळखीचं सगळ्यात फेमस आहे. जर तुम्ही BMC normally market म्हणालात तरी पण तुम्हाला कोणी सांगेल. तर इथे कालबादेवी रोड आहे, इथे भांडी मार्केट आहे. भांडी मार्केटच्या थोडा पुढे BMC market आहे. तर बघूया आतमध्ये कोणकोणते आपण आता jwellery बघतोय ते. तर चला मंडळी, समोर जो आहे इकडे सुरती हॉटेल आहे. सुरती हॉटेलच्या समोर बघा, समोर जो हा गेट लावला आहे झवेरी बाजारचा, तर त्याच्या अगदी बाजूलाच म्हणजे बघू शकता हा मंडई मार्केट, BMC market आहे. बृहमुंबई महानगरपालिका भुलेश्वर मंडई मार्केट आहे. तर इथे अगदी भाजी मार्केट कसं भरतो तसं इथे सगळ्या प्रकारचे ज्वेलरीज, हेअर ॲसेसरी असतात, पर्सेस वगैरे असतात. जास्त करून लेडीजचं सगळं सामान असतो आणि खूप स्वस्त आणि मस्त असतं सगळं. तर चला आता आपण बघूया आतमध्ये मार्केटमध्ये काय काय आहे वस्तू त्या. तर मार्केटच्या बाजूलाच बघू शकता तुम्ही इथे पर्सेसच्या वगैरे वेगवेगळे बरोबर बरेच दुकान आहेत. पार्लरचं पण सगळं सामान मिळते, मेकअपचं, पार्लरचा. इथे बघा सगळे क्लिप्स वगैरे आहेत, मस्त आहेत बघा, छान, म्हणजे क्वालिटी खूप सुंदर आहे. हे पण छान आहे क्लिप्स. इथे सगळ्या नवीन नवीन ट्रेंडिंगचे सगळ्या वस्तू येतात, सुंदर सुंदर असतात. हेअर क्लिप्स, रबर्स खूप सुंदर असतात बघा, मस्त एकदम असतात. क्वालिटी एक नंबर असते इकडचे. हे बघा हे क्लिप्स वगैरे आहेत. आणि हे रिटेलचं दुकान आहे मला वाटते. हे समोर फ्रंटला जे आहे ते रिटेलचे दुकान आहेत. आणि इकडे पर्सेस वगैरे पण आहेत, पर्सेसचं दुकान आहे. इथे पण पर्सेस आहेत बघा, मस्त मस्त पर्स आहेत इथे. वाव, हे बघा किती सुंदर आहेत पर्स. हे बघा किती मस्त आणि सुंदर आहेत पर्सेस. आणि क्वालिटी मस्त आहे, छान आहे एकदम, मस्त मस्त क्वालिटी आहे. भरपूर व्हरायटी आहे बघा याच्यात. हे बघा असे मस्त मस्त पर्सेस आहेत, पोटली पर्स पण आहे इथे. ये कैसे माला आहे? 200, 250.
सिंगल चाहिए?
वाव, हे पण छान आहे. नथ कैसे?
180 रुपये डझन है, 15 रुपये पीस.
15 रुपयाला पीस, मस्त आहे. हे होलसेलमध्ये आहे की ना? हे सगळं होलसेलमध्ये आहे. कुठल्या कुठल्या वस्तू मिळतात म्हणजे रिटेलमध्ये कुठल्या कुठल्या सगळ्या होलसेलमध्ये आहेत. हे बघा हे 55 रुपयाला आहेत, 650 रुपये डझन आहेत. आणि हे डझन वारीच घ्यायला लागतात, म्हणजे 6 पीस किंवा 12 पीस असे आहेत बघा. 50-50 रुपयाला पण आहेत, सुंदर सुंदर आहेत बघा. इथे पण बघा, इथे मला वाटते jwellery आहे सगळे, मोठे छोटे मोठे पण आहेत.
इथे घ्या आपल्या दुकानात.
कॉपरचं आहे 150 रुपये. बँगलचं पण आहे, वैद्यनाथ बँगल्स म्हणून आहेत. कैसे रहती है बैंगल्स आपके इधर?
इधर से कम से कम 20 रुपीज़ से स्टार्ट है.
20 रुपीज़ है. कितना पीस लेना पड़ता है?
20 रुपीज़ पैकेट आएगा 12 पीस का.
अच्छा, 12 पीसचा पॅकेट येईल बघा.
है.
20 रुपयाला आहे.
हाँ, मतलब 240 का पैकेट 20 रुपयाला पडते.
अच्छा, 20 रुपयाला पडते बघा ही बांगडी. आणि मस्त एकदम सुंदर सुंदर आहेत बघा.
हे 25 रुपयाला पडते.
हे 25 रुपयाला, वाव.
हे 30 रुपयाला.
हे 30 रुपयाला बँगल्स आहेत.
हे 30 रुपयाला.
हे पण 30 रुपयाला आहेत. हे बघा असे बँटेक्समध्ये आहेत का हे?
हे 30 रुपये.
वाव, हे पण छान आहे बघा, 30 रुपयाला आहे.
हे 30 रुपये.
हे पण 30 रुपयाला बघा, छान छान सुंदर बांगड्या आहेत. वाव, हे बघा, हे 50 रुपयाला कडे आहेत.
हे 65 रुपयाला आहे.
हे बघा, हे बघा, 65, 65 रुपयाला आहे. मस्त बँगल आहेत आणि 4 पीस आहेत ना याच्यात.
4 पीस आहे. हे 60 रुपयाला आहे.
हे बघा, हे 60 रुपयाला आहेत, 4 पीस आहेत त्याच्यामध्ये पण.
65ला 2 पीस आहे.
65ला 2 पीस. हे 90 रुपयाला आहे आणि याच्यामध्ये 6 बांगडीचा सेट येतो बघा. 100 रुपयाला.
हां,
वाव, मस्त आहे. हे बघा, हे 75ला आहे आणि सुंदर आहेत सगळे बांगडे, छान आहेत. कडे आहेत कुठले म्हणजे बँगल्स आहेत छोट्यामध्ये मोठ्यामध्ये वेगवेगळ्या साईजेसमध्ये आहेत. आणि
मोठ्याचे 3 साईजचे बॉक्स येते, लहान मुलीचे 3 साईज, हे 50ला पडते.
अच्छा, लहान मुलांचे 3 साईज येतात आणि मोठ्यांचे 3 साईज येतात. 4 पीसचा पॅकेट होतो 50 रुपयाला. हे बघा, वैजनाथ बँगल्स म्हणून आहे, नंबर बघा इथे दिलेला आहे. जर कोणाला बँगल्सचा शॉप वगैरे असेल ना त्यांच्यासाठी छान आहे म्हणजे, तर इथे व्हिजिट करू शकता नंबरवर कॉन्टॅक्ट करून. Thank you. बँगलच्या बाजूला कसलं jwellery आहे, फ्लावर सेट आहेत सगळे, मस्त आहेत. कैसे आहे?
बेबी शॉवरचे 800 रुपयाला आहे. 800ला आहे, हळदीचे 400 रुपये. इकडे हे 250 रुपये, 250,
400. हे 250 रुपये. आणि ती बिंदी
80 रुपये,
80 रुपये डझन. ब्रॉच कसे आहेत?
80 रुपये.
हा बघा, 80 रुपयाला ब्रॉच आहे. हा एक आहे, एक पीस मिळते ना. इथे सगळं तुम्हाला jwellery चं सगळं मिळेल बघा. अजून आतमध्ये पण खूप मोठा Market आहे. इथे सगळे हेअर क्लिप वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. कसं आहे?
इधर दिखाओ, 270 का हो, वो बाजू में 240 वाला है.
अच्छा, 240 का पॅकेट, पूर्ण पॅकेट आहे इथे. म्हणजे होलसेलचं आहे ते. हाँ, 12-12 पीस का लेना पड़ेगा ना ये एक एक पैकेट? ये कैसे है?
120,
120ला. आणि क्वालिटी छान आहे, एकदम मस्त क्वालिटी आहे. भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत. असे कचकड्याचे नाही आहेत, छान आहेत एकदम, क्वालिटी मस्त आहे. हे बघा, इथे सगळे हेअर क्लिप्स वगैरे आहेत. ये पॅकेट का कैसा रहता है बच्चे का
120 का
पूरा? हे बघा, 120 रुपयाला पूर्ण आहे पॅकेट आहे. मस्त आहे आणि क्वालिटी सुंदरच आहे एकदम. और ये वाला पट्टी, ही पट्टी
150 का,
160, 150, 200मध्ये 24 पीस.
150.
चांगल्या क्वालिटीचे क्लिप्स आहेत हे. वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन पण भरपूर आहेत बघा इथे आतमध्ये. ह्यांच्याकडे सगळं हेअर ॲसेसरीज आहेत बघा, मस्त मस्त आहे, सुंदर एकदम. क्लिप पण आहेत, टिकटॅक क्लिप पण आहेत आणि सगळ्या प्रकारचे रबर्स वगैरे पण आहेत यांच्याकडे. भरपूर आयटम आहे. अक्षता jwellery म्हणून आहे यांचं शॉप. तर इथे बघा सगळ्या प्रकारचे रबर्स वगैरे आहेत. बहुतेक तर दुल्हनचे पण आहेत आणि नॉर्मली पण आहेत असे. हे बघा किती मस्त मस्त jwellery आहे बघा, एकदम सुंदर आहे.
हे बघा, इकडे तुम्हाला सगळ्या नवीन नवीन ट्रेंडिंगचे आणि एकसे एक सगळे डिझाईन मिळतील बघा. आणि खूप सारी दुकान आहेत ना, त्याच्यामुळे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळे डिझाईन मिळतात, म्हणजे पाहिजे अशी व्हरायटी मिळते तुम्हाला इथे. हे बघा, हा कसा चंद्रकोरचा?
300.
या 300ला, हा 500ला.
300. हे 900 रुपये.
हा बघा, हा 900ला दुल्हन सेट आहे. आणि हे पण हे 300ला आहेत ना. हे बघा, हा 600ला आहे कॉपरचा आणि हा 400ला आहे, हा पण कॉपरचाच आहे.
400.
मस्त एकदम सुंदर आहेत, नवीन नवीन ट्रेंडिंगचे आहेत आणि छान आहे, क्वालिटी पण सुंदर आहे आणि व्हरायटी पण भरपूर आहे यांच्याकडे. आतमध्ये पण भरपूर आहे शॉपमध्ये. थोडे थोडे दाखवलेत, प्रत्येक दुकानामध्ये जेवढे जेवढे आयटम आहेत ते तेवढे तेवढे दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर इथे बघू शकता मस्त jwellery आहे, सगळे ऑक्साईडची jwellery आहे, ऑक्साईड नाही सॉरी कॉपरची jwellery आहे, ऑक्साईडची पण आहे तिथे. माऊली एंटरप्राइजेसमध्ये मस्त सगळे jwellery आहेत बघा. हे बघा, इथे हे सगळे दुल्हन सेट आहेत आणि एअर कॅप पण आहेत बघा भरपूर प्रकारचे. हे बघा किती मस्त आहे, 840 रुपये डझन आहे, एडी डायमंडमध्ये आहे. बघा, मंगळसूत्राचे भरपूर कलेक्शन आहे तिथे, सुंदर कलेक्शन. कितीला आहे मंगळसूत्र हे छोटेवाले? हे कितीला आहे?
300 रुपये डझन.
300 रुपये डझन, म्हणजे 25-25 रुपयाला आहेत हे मंगळसूत्र. हे बघा, भरपूर डिझाईन आहेत मंगळसूत्रामध्ये पण. हे बघा, हे 12-12 रुपयाला पीस आहे ते, 10-10 रुपयाला मंगळसूत्र आहे ते बघा. हे सगळे जे मंगळसूत्र आहेत ते हे बघा 10-10 रुपये पीस आहे मंगळसूत्रांचे.
दूसरा थैली ले फटाफट इसके लिए.
आणि याच्यामध्ये वेगवेगळे मणेमध्ये पण आहेत आणि भरपूर कलेक्शन आहे बघ मंगळसूत्र त्यांच्याकडे. ये कैसे आहे? इकडे या साईडला पण त्या साईडला पण बघितलं तर इकडे या साईडला पण बरेच मोठे मोठे मंगळसूत्र आहेत बघा. 90 रुपयाला पीस आहे ते. भरपूर प्रकारचे आहेत मंगळसूत्र, 10 रुपयापासून मंगळसूत्र आहेत. आणि इथे पण बघा प्लेटीचे वगैरे आहेत, कानातल्यांचं मला वाटते सगळं बांगड्या आणि कानातल्यांचं शॉप आहे इथे. तिकडे पण बांगड्यांचं आहे आणि हेअर ॲसेसरीज आहेत. इथे कानातले आहेत मला वाटतं. इकडे पण सगळं हेअर ॲसेसरीज आहेत. इकडे मंगळसूत्रांचं आहे शॉप आणि इथे हे पण ज्वेलरीचं आहे बघा, एडी डायमंडची jwellery वगैरे आहे इथे. हे बघा, वाव मस्त एकदम. हे बघा 1250ला किती सुंदर आहे बघा नेकलेस, 1100 1200च्या अशा रेंजमध्ये आहेत. आणि ये कैसे है ऊपर का, ये कान का?
140, 100.
800 अलग अलग.
140, 160, 120 असा वेगवेगळे रेट आहेत बघा इथे. आणि एडी डायमचे सगळे कानातले आहेत छोटे छोटे पीसमध्ये. हे बी कान काय आहे ना?
हाँ.
हे सगळं एडी डायमंडचं आहे ते. वाव, हे पण छान आहे बघा. हे कितीला आहे?
ये 60 रुपये.
60 रुपये.
हाँ, होलसेल होलसेल है.
वाव, डायमंडचं आहे बघा 60 रुपयाला.
भले 10 10 30 50 30 100 रुपये मिलेगा. ये 60 रुपया.
हे पण 60 रुपयाला आहे.
हाँ,
70 रुपयाला बघू शकता डायमंडचं सुंदर नेकलेस आहे, मोती आणि डायमंडमध्ये.
60 रुपये.
हा पण 60 रुपयाला आहे बघा. वा, भारी भारी आहेत.
160 रुपये.
हा 160ला आहे. हा थोडा मोठा आहे.
हाँ हाँ, मैन्युफैक्चर है हम लोग खुद मैन्युफैक्चर है हमारा खुद का.
सगळं डायमंडचं आहे याच्याकडे कलेक्शन. अच्छा, KV brothers म्हणून आहे बघा, स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, ते स्वतः म्हणजे तयार करतात, म्हणून त्यांचे असे रेट एकदम स्वस्त आहेत.
हाँ,
हा नंबर आहे, मोबाईल नंबर, इथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता बघा. 100 रुपये. वाव, हे बघा 100 रुपयाला एडी डायमंडमध्ये सुंदर नेकलेस आहे बघा आपण.
गोल्ड.
अच्छा, तीन वेगवेगळे कलर पण येतील आणि पॅटर्न पण वेगवेगळे येतील. 25 रुपया.
हाँ,
वाव, ठीक आहे, 45 रुपीज.
वेर डिजाइन.
ते सगळे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला सगळे डिस्प्ले लावलेत बघा. याच्यामध्ये तुम्हाला सगळे व्हरायटी मिळतील बघा. एडी डायमंडमध्ये पण आहे सुंदर एकदम.
वो है 2 रुपया बोलो.
इकडे पण समोर मंगळसूत्र, ज्वेलरीज वगैरे ते आहेत. आणि ही इकडची भुलेश्वरची BMCची पाठची साईड आहे, तर या साईडला आले आपण. BMC Market Bhuleshwar आहे.
फर्स्ट भोईवाड़ा.
फर्स्ट भोईवाडा. बँगल्स पण आहेत, मस्त मस्त बँगल्स आहेत सगळे प्रकारचे. हे कसे बँगल्स आहे?
290 का रेट होलसेल.
290. हा आपण दुसऱ्या गल्लीत आलोय. <laughs> भरपूर गल्ली असतात इथे. आणि इथे पण भरपूर प्रकारची jwellery आहेत बघा.
ये.
इथे पण तसंच आहे. आतमध्ये पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मोत्याचे jwellery आहेत आतमध्ये बघा. मोहिनी बँगल्स, शॉप नंबर 92, 92 नंबरचं शॉप आहे. वेल्वेटचे बँगल आहे 165 रुपयाला. आणि बघा असे मस्त लटकन वगैरे आहेत मस्त.
ये सबका सैंपल लगा हुआ है डिज़ाइन डिज़ाइन का सैंपल। 300 रुपये डजन, 300 रुपये डजन।
हा, मस्त आहेत बघा, एकदम सुंदर सुंदर बँगल्स आहेत बघा.
इसमें कम रेंज में।
अच्छा, जोडी आहे 75ला, 70 रुपये जोडी आहे बघा ही.
हाँ,
हे बघा, ही पण 70 रुपये जोडी आहे.
35 पर पीस रहेगा।
35 पर पीस. हे बघा, 35-35 रुपयाला तुम्हाला वर्कच्या बांगड्या मिळतात तुम्हाला. कुंदन वर्क आहे.
अलग अलग सब डिफरेंट डिफरेंट। 30,
25-25 रुपयाला तुम्हाला 25, 30, 35 असा, हा वेगवेगळ्या रेटमध्ये आहे बघा.
40, 45, 50, 55 रहेगा इसमें।
बँगल्स आहे, कडे पण आहेत बघा. हे छान आहे ते. हे कसं आहे?
ये 65 पर पीस रहेगा।
65 पर पीस.
ब्रेसलेट है, ब्रेसलेट
ओके, सगळे हँडवर्कचे पीस आहे ते.
सब बॉक्स वाला रेट है, सिंगल पीस का वो रेट नहीं रहेगा।
अच्छा,
कोई आइडिया नहीं, बच्चों के लिए कुछ नहीं है।
220ला आहेत बघा. मस्त एकदम.
जैसा ये सब 135, 135 का सेट रहेगा.
135. वाव, मस्त आहे.
20 का सेट रहेगा.
120 का सेट आहे. मस्त आहेत बघा. बँगलचे डिझाईन एकदम 101 सगळे आहेत.
140. एक वेलवेट में है, फ्री साइज.
140 रुपये हां, 140 दोन पीस आहेत, पण तुम्हाला हे पूर्ण असं बंडल घ्यावे लागेल. एक एक पीस मिळत नाही आणि एक एक पीस जर घ्यायचे असेल तर रेट थोडे वाढलेले असतील.
और ये सब हैंड वर्किंग रहेगा वेलवेट में, सब फ्री साइज.
अच्छा, हे हँडवर्कचे आहेत. अच्छा, हां, म्हणजे कोणी पण घालू शकतो असं अशा बांगड्या त्या.
कौन सा 100 रुपये जोड़ी.
कडे कडे टाईप आहे, मस्त आहे. मोहिनी बँगल्स म्हणून आहे, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला अशा हँडवर्कच्या बांगड्या पाहिजे असतील ना, कडे किंवा बांगड्या, तर यांच्या शॉपला व्हिजिट करू शकता. खूप सुंदर आणि मस्त युनिक सगळ्या बांगड्या आणि कडे आहेत. मस्त आणि होलसेलमध्ये आहेत. रिटेल में मिलता है क्या? रिटेल में मिलेगा ना? आणि रिटेलमध्ये पण मिळेल, फक्त रिटेलमध्ये थोडे रेट वेगळे असतील आणि होलसेलचे रेट वेगळे असतील. म्हणजे एवढे पण काही फरक नाही, पण मार्केटपेक्षा खूप स्वस्त आहे तिथे. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. भरपूर प्रकारचे सगळे शॉप आहेत जिथे तुम्हाला jewellery, हेअर ॲसेसरीज आहेत. मंगळसूत्राचे पण खूप सारे डिझाईन आहेत बघा इकडे. भरपूर प्रकारचे मंगळसूत्र आहेत आणि बघा असे पण महाराष्ट्रीयन jwellery आहेत, लक्ष्मीचे हार वगैरे.
सिंगल 100 रुपये,
खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे बघा नेकलेस आहेत. कितीला आहे ते?
100.
100ला आहेत. हे बघा, 100 100ला आहे तिथे नेकलेस. लक्ष्मी हार कसा आहे? अच्छा, तो 150ला आहे. हे 100 100ला आहेत. ब्राह्मणी बँगल्स म्हणून पण आहे, शॉप नंबर 54. आणि इथे खूप मस्त असे बँगल्स आहेत. दाखवते तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे बँगल्स आहेत त्या. हे बघा, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे बँगल्स आहेत आणि सगळे सॅम्पल पीस आहेत. क्या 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 रेट में?
सब अलग अलग रेंज का है, 120, 130, 140 जी।
कैसे? 130 पासून. हे बघा, 130 पासून चालू आहेत बांगड्या.
85 जी।
हां, 85ला पण. अच्छा, 85 म्हणजे अजून पण कमी रेटमध्ये आहेत. आणि हे बघा, हत्तीचे किती सुंदर वाटतात बघा. कळस आहे, ह्याच्यामध्ये नवरा नवरी आहे आणि हे कुंदनचे आहेत, हे पण कॉपरचे आहेत, सगळे कॉपरचे आहेत.
ये सब कॉपर है प्योर।
हे सुंदर आहे बघा. हे पण मध्ये हत्तीचं, एलिफंटचं पण छान डिझाईन आहे. मस्त, एकदम सुंदर, युनिक आहे सगळं.
ये 35 का पड़ेगा
35.
जी।
हे बघा, 35 रुपयाला कडे आहेत हे.
35 single piece, 2 piece, 2 piece
single piece मिळणार? अच्छा, म्हणजे दोन पीस तुम्हाला 35ला मिळणार, म्हणजे रिटेलमध्ये मिळत आहे.
जी।
अच्छा, बघा, रिटेलमध्ये तुम्हाला 35ला मिळेल. बघा, यांच्या शॉपमध्ये ब्राह्मणी बँगल्स म्हणून आहे, यांच्याकडे तुम्हाला रिटेलमध्ये पण बँगल्स मिळतील.
250 रुपये का पूरा सेट है।
अच्छा, हे बघा, 250 रुपयाला पूर्ण सेट आहे. मस्त सेट आहे एकदम. 120.
ये 100 रुपये का पड़ेगा, ये 120 का पड़ेगा, 110 रुपये जी।
100ला आहे. रिटेल में मिलेगा?
नहीं, होलसेल जी।
अच्छा, होलसेल में. हे बघा, हे 100 100ला आहेत. मस्त डिझाईन आहे, एकदम सुंदर डिझाईन आहेत. वाव, ये कैसे?
130 का।
130 का. मस्त, एकदम सुंदर आहेत बघा. ये सब सॅम्पल पीस अंदर होगा ना?
जी।
हे सगळे सॅम्पल पीस जे दाखवले ते सगळ्या त्याच्यामध्ये सगळे वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला अजून पाहायला मिळतील. हे कैसे कडा आहे?
ये 320 का।
320 का. हे बघा, 320 रुपयाला आहेत कडे. बघा, याचे चावीचे कडे ते. हे बघा, असे चावीचे कडे आहेत.
घड़ी ये रही, घड़ी वाला
वाव, मस्त बँगल आहेत. कितीला बोलले?
250 का.
250 का?
ओ भैसा
पद्मिनी आर्ट्स ज्वेलर्स म्हणून आहे इथे, 40 शॉप नंबर 43. इथे पण बघा मस्त jwellery आहेत, म्हणजे ट्रेंडिंग jwellery आहेत ते सगळे. हे बघा, 20 रुपयापासून ते 100 रुपयापासून वेगवेगळ्या रेटमध्ये तुम्हाला इथे नेकलेस मिळतील. हे बघा, 20-20 रुपयाला नेकलेस आहे ते. बाकीचे पण साडीची पिनं वगैरे आहेत, मंगळसूत्र पण आहे दुसऱ्या डिझाईनमध्ये. ऑक्साईडमध्ये पण मस्त एकदम सुंदर सुंदर आहेत. 70 रुपये, 80 रुपये पीस आहे ते. 50 रुपये, 70 रुपये, 80 रुपये असे पीस आहेत. हे पण सुंदर आहेत, एकदम मस्त आहेत. 360 रुपये डझन. हे बघा, इथे पण सगळं बँगलचे वगैरे बरेच दुकान आहेत. इकडे jwellery चे पण आहेत. भरपूर प्रकारचे तुम्हाला सगळे jwellery दुकान मिळतील बघा. वाव, हे बघ किती सुंदर आहे. अशा हेअर एक्सेसरीज पण मिळतील, आंबाडे वगैरे, रबर्स वगैरे ते पण आहेत इथे. बघा, इकडे सगळं गजऱ्यांचं वगैरे दुकान आहे. ब्रॉच, गजरे, क्लिप, पिन तर ते आहे सगळे इथे. 200 का 10 और ये वाला
250 रुपये, 200 को 10.
200 का 10 ही बोली मैं. <laughs> हाँ, और ये कली वाला दिखा ना वो. हाँ,
चार ना इधर अच्छा पड़ेगा।
वाव, मस्त आहे.
से बाहर निकलोगे लेफ्ट मार के सीधा जाना बाहर, किसी को भी पूछ लेना ना कबूतर खाना जाने का।
हे बघ, कळीवाली पण छान वाटत एकदम. ये कैसे आहे? 180ला 10 पीस,
12।
सॉरी 12 पीस. हे 10 बोलले ना हे वाले, म्हणून वेळ.
हाँ ये 10 है, हा 10 है।
हा, हे पण 10. हे कितीला आहे? बन्सी फॅशन म्हणून आहे. काय नंबर आहे?
26 27, 26 27
26 आणि 27 नंबर गाळा आहे. आणि इथे तुम्हाला गजरे, हेअर क्लिप्स, रबर्स वगैरे सगळे होलसेलमध्ये मिळतील आणि एकदम स्वस्त मस्त आहेत. आणि व्हरायटी पाहिजे तेवढी याच्यामध्ये.
लाना भैया टक्का नीचे नीचे का
आंबाडे आहेत, तयार केलेले आंबाडे. हे कैसे आहे?
120 रुपये।
120ला. वाव, मस्त. ये कैसे आहे बन?
ये 100 रुपये।
100 रुपये का? मस्त आहे. हा, फॅन्सी मध्ये पण आहे. वाव, मस्त आहे बघा. हे कितीला आहे?
500 रुपये दोन,
500चे 2.
दोन कलर है।
अच्छा, 500ला 2 आहेत. म्हणजे वर्क केलेल्या वेण्या पण आहेत. 240ला 3 पीस. बॉक्स टू बॉक्स घ्यावे लागतात, म्हणजे ज्या बॉक्समध्ये 2 पीस आहेत ते 2 पीस घ्यायला लागतात, ज्याच्यामध्ये 1 पीस आहे ते 1 पीस मिळतं, किंवा 10 पीस आहे ते 10 पीस घ्यावे लागतात. असं वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत बघा सगळे हे. सो पूर्ण पॅकेट आहे, 350 रुपये डझन आहेत ना. हा 200 रुपयाला पॅकेट आहे. ह्याच्यामध्ये कलर पण वेगवेगळे आहेत आणि डिझाईन पण वेगवेगळे आहे. अच्छा, 12 पीस घ्यावे लागतात ना.
हाँ
हां, आणि भरपूर डिझाईन आहेत त्याच्यामध्ये. 15 रुपयाला हळदी कुंकूचे करंडे आहेत. कितीला आहे? 120ला. 100ला 10 पीस, 10-10 रुपयाला आहेत पीस ते. आणि हे काही हँगिंगच आहेत का? कितीला आहे?
120 रुपयाला आहे. हँग नंबर 6 आणि 7 नंबर चा शॉप आहे. इथे बघा, सगळ्या हेअरच्या सगळ्या वस्तू मिळतील, हेअर ॲसेसरीज मिळतील. इथे तुम्हाला ब्रॉच आहेत आणि jwellery पण आहेत बघा, इथे तयार jwellery पण आहेत. मस्त मस्त jwellery आहेत. ये कैसे jwellery रहते?
सब अलग अलग, 850, 650, 550 टाइप में.
अच्छा,
कोड़ी में चाहिए तो 300 से स्टार्ट.
ये मंगलसूत्र कैसे है ये?
मंगलसूत्र ये 200 वाले हैं.
200, 250 मैं इम्पोर्टेड, इंडियन नाही.
मैसी इम्पोर्टेड, इंडियन नहीं है.
22 23, 22 आणि 23 नंबर आहे. इथे सगळं ऑक्साईडच्या सगळ्या वस्तू मिळतील तुम्हाला, म्हणजे jwellery मिळतील. हे बघा, अशा टाईपमध्ये ऑक्साईडच्या jwellery असतात कपड्यामध्ये. हे बघा, असं क्वालिटी एकदम बेस्ट मिळेल, मस्त आहे. क्या रेट्स चालू होते आपके इधर jwellery?
अलग अलग 135.
135 पासून, म्हणजे ऑक्साईडचे अँटिक पीस आहेत सगळे, एक बघू शकता. इथे आतमध्ये पण भरपूर व्हरायटी त्यांच्याकडे. हे बघ, इथे पण तुम्हाला सगळं हेअर ॲसेसरीज मिळतील. चापं, पिनं, काटे वगैरे सगळं आहे बघा. याच्यानंतर रब्बर वगैरे आहेत, क्लचर आहेत मुलींचे, लहान मुलींचे पण भरपूर आहेत. हे कितीला आहेत हे?
50 रुपये पॅकेट.
₹50 पॅकेट. 40ला एक, 70ला दोन. मस्त पिन असतात हे, छान पिन असतात. कितने का ये? 150. हे बघा, 150 रुपयाला आहे पीस हा. आणि हा कितना पीस लेना पडेगा इसमें? 12 पीस. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत बघा, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहेत, सगळे वेगवेगळे डिझाईन आहेत. म्हणजे एकच डिझाईन नाही आहे एका बॉक्समध्ये, वेगवेगळे डिझाईन आणि कलर पण आहेत थोडेफार. हे ऑक्साईडचं आहे. हे कसं आहे? 150. बापरे, 150 रुपयाला हा नेकलेस. 150 रुपये घेऊन 500-600ला विकू शकता हे नेकलेस तुम्ही. जर घरी जर तुम्ही बिझनेस करत असाल ना घरगुती, तरी पण छान आहे बघा. वाव, हे बघा, हे कितने काय? हे बघा, हा 250 रुपयाला नेकलेस आहे आणि पॅकिंग आहे तरी पण बघू शकता डायमंड किती सुंदर चमकत आहे त्याचे. मस्त नेकलेस आहे हा, 700-800ला विकू शकता तुम्ही. इकडे पण बँगल्स भरपूर आहेत बघा शॉप, बँगलचं सगळं दुकान आहे ते. आणि इथे पण कानातल्यांचे बघा डिझाईन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, छोटे मोठे कानातले आहेत. कैसे पॅकेट रहता है?
सबका अलग अलग, शॉप के लिए आएगा, सिंगल नहीं आएगा.
अच्छा, सिंगल पीस नाही आहेत, तुम्हाला असे डायरेक्ट पॅकेट घ्यावे लागतात. म्हणजे 6 पीस पण मिळते. कितने का?
ये आ जाएगा 90 रुपये का.
अच्छा, हा 90 रुपयाला 6 पीस, 6 जोड्या मिळतील तुम्हाला याच्यामध्ये बघा. आणि कलर मस्त मस्त आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तेवढे कलर आहेत.
6 कलर मिक्स.
अच्छा, इकडे सगळं कानातले जे छोटे छोटे जे हे असं आपले कानातले वगैरे असतात ना, अंगठ्या आणि कानातले, तर ते आहे त्याच्यामध्ये. 20-20 रुपयाला कानातले ते. 260 का दर्जन. इकडे पण मस्त मस्त छोटे छोटे नेकलेस आहेत बघा, एकदम 101 jwellery सगळे.
700 का? तर मंडळी, तुम्ही ते पाहिलं असेल, इथे भरपूर प्रकारची jwellery आहे, हेअर ॲक्सेसरी आहेत आणि बाकीच्या पण खूप साऱ्या वस्तू आहेत. तर इथे व्हिडिओ करता करता मी पण बरीच शॉपिंग केली. खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे जास्त काय मला शूट करायला मिळालं नाही. तर जेवढं जमेल तेवढं मी Market कवर केले आणि दाखवले तुम्हाला काय काय रेट आहे तिकडचे ते. तर मंडळी, आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.